आणि देशामध्ये इंडिया आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तीनशे पेक्षा जास्त जागा मिळतील, तर राज्यात पस्तीस पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या खात्यात जमा होतील, असा विश्वासही राऊतांनी व्यक्त केला. Ajit Pawar यांचा एकही खासदार निवडून येणार नाही, भविष्यात ते भाजपमध्ये विलीन होतील. लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar आणि त्यांचे पक्ष दिसणार नाहीत, असाही घणाघात राऊतांनी केला.
मोदीचं पॅटर्न आहे, शिंदे दोन महिन्यानंतर दिसणार नाहीत असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर अनेकदा खरं बोलतात आणि त्यांना चांगलं उत्तम भविष्य कळतं राजकीय. आम्ही सुद्धा गेल्या काही दिवसापासून हे सांगतोय, लोकसभा निवडणुकीनंतर Maharashtra च्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष अजिबात दिसणार नाही. भाजपने गिळून ढेकर दिलेली असेल. त्यांच्याकडे अस्तित्वच नाही आहे स्वतःचं. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी तुम्हाला कालही सांगितलं, Ajit Pawar यांच्या पक्षाचा एकही खासदार निवडून येत नाही. भविष्यात हे भाजप पक्षामध्ये विलीन होतील. एकनाथ शिंदे सुद्धा यांचा सुद्धा एकही खासदार निवडून येण्याची शक्यता नाही. अशा वेळेला हे करणार काय? यांना भाजपचंच टाळ कुटत बसावी लागणार आहे ना.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.